नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी फुलांचे मोठे व्यापारी हरिओम पुष्प भंडारचे प्रोप्रायटर सुनील शेठ गोयेकर यांच्यासोबत आपण सविस्तर फुलांचे मार्केट, त्याचबरोबर फुलांचे मोठ्या प्रमाणावरती विक्री, त्याचबरोबर फुलशेतीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आज आपण फुलशेती त्याचबरोबर फुलशेतीमध्ये होणारे फायदे तोटे याबद्दल शेतकरी बांधवांना थोडीशी आपण माहिती द्यावी. शेतीमध्ये भरपूर शेतकरी आत्ता उतरत आहेत किंवा यापुढे उतरत असतील तर यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना अडचणी येत असतात. काही शेतकरी नवीन शेतकरी असतात, त्यांच्याकडे मार्गदर्शन, त्याचबरोबर कोणती फुलशेती कोणत्या दिवसामध्ये केली जावी याचं पुरेपूर्ण माहिती नसल्यामुळे किंवा शेतीला पोषक असे वातावरण कसे हवे.
नमस्कार, मी सुनील विठ्ठल गोयेकर, हरिओम पुष्प भंडार, गाळा नंबर एकशे सात, पुणे मार्केट यार्ड या ठिकाणी व्यवसाय करत असता असताना मला बऱ्याचदा असं जाणवलं की जे पारंपरिक फुल शेती करतात ते त्यांना तर नॉलेज आहेच, पण बरेच आपल्या भागातले महाराष्ट्र, विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध आहे, शेतजमीन उपलब्ध आहे, पण त्या लोकांना पारंपरिक शेतीच करायची.
हां
सपोज ऊस घ्यायचा आहे, कांदा, तुरी, उडीद, मका ह्या शेतीकडे जास्त त्यांना मला स्वारस्य दिसलं. तर माझं त्या शेतकऱ्यांसाठी खास विशेष करून मी तुम्हाला आता माहिती देतो. तर म्हणजे मला तरी असं वाटतं की फुल मार्केटमध्ये बरेचसे प्रोडक्ट आहेत जे करण्यासारखे आहेत, ज्याचा निश्चितपणे शेतकऱ्यांना फायदा होतो. फार कमी क्षेत्रामध्ये, कमी पाण्यामध्ये आणि कमी मेहनतीमध्ये, मग इतर पिकांच्या तुलनेने तर ह्याच्यामध्ये जास्त पैसे किंवा जास्त मोबदला शेतकऱ्याला मिळण्याची शक्यता जास्त आहे. तर मी सर्वप्रथम त्याबद्दल तुम्हाला माहिती देतो. तर शेतकरी जो आहे, प्रत्येक शेतकऱ्याला एवढंच माहिती की फुल शेती म्हणले की झेंडू, गुलछडी, शेवंती हे पारंपरिकच पिकं माहिती आहेत. पण जे नव्याने कट फ्लॉवर म्हणून उदयास आलं, जे डेकोरेशनमध्ये वापरलं जातं विशेष करून, तर त्या डेकोरेशनला जे मटेरियल वापरलं जातं त्यामध्ये मी तुम्हाला एक तीन चार प्रोडक्टची माहिती देतो. त्यामध्ये आहे तुमचे ह्या वर्षी चालू वर्षामध्ये म्हणजे दोन हजार तेवीस चोवीसमध्ये खूप चांगला रेट मिळालेला एक प्रोडक्ट आहे आपल्याकडं, ज्याला पिंक डेझी म्हणतात.
हो.
हा, ते तुम्ही फोटोमध्ये नंतर पाहू शकता. पिंक डेझी आहे, गुलछडी आहे, डबलची ट्यूबरोज म्हणतात त्याला, डबलची गुलछडी म्हणजे सिंगलची गुलछडी सर्वांना माहिती आहे, पण डबलची गुलछडी म्हणतात. ती दहा स्टिकचा एक बंडल असतो. तर त्या बंडलला साधारणतः वीस रुपयापासून तर दोनशे अडीचशे रुपयापर्यंत दर मागच्या वर्षी मिळालेला आहे. पिंक डेजीला साधारणतः वीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत दर मिळालेला आहे. त्यानंतर कामिनी म्हणून एक जंगली क्रॉप आहे, म्हणजे विशेष करून जे शेतकरी ऊस शेती करतात, मला वाटतं त्यांनी तर आवर्जून एखादा एकर तरी कामिनी ट्राय करावी, कारण कामिनी हे फार जंगली पीक आहे, त्याला फार जास्त पाणी लागत नाही किंवा खूप सुपीक जमीन लागत नाही, त्याला मुरमाड जमीन असेल तरी चालते. तुम्ही ड्रीपवर करू शकता किंवा पाटाने पाणी देऊ शकता, हप्त्यातून एकदा पाणी दिलं तरी चालणार आहे. उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यात तर काय गरज नाही पाव त्याला पाणी देण्याची.
म्हणजे ऊस शेती करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हे फायदेशीर.
हा, कामिनी म्हणून आहे, हे तीन आहेत. किंवा जर तुम्हाला पॉली हाऊसमध्ये करायचं असेल तर जिप्सोफिला एक नवीन प्रोडक्ट आलेला आहे, काँग्रेस सारखं दिसतं ते, मला वाटतं नवरीला वगैरे डेकोरेशनला वापरतात, नवरीला केसामध्ये वगैरे किंवा दागिने फुलांचे बनवण्यासाठी वापरतात ते. तर ते पॉली हाऊसमध्ये पण करू शकता आणि ओपनला पण बऱ्याच शेतकऱ्यांनी यवत वगैरे या भागामध्ये प्रयोग केलेला आहे. तर ओपनला जर केला तर तुमची पॉली हाऊसची कॉस्टिंग वाचली, म्हणजे फक्त एवढंच आहे की कमी पाऊस ज्या भागामध्ये होतो तिथं ते जास्त व्यवस्थित येईल. आणि साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये लागवड जर केली त्याची तर पाऊस संपल्याच्या काळात त्याला फुलं येतील आणि पुढं सीझन पण असतोय साधारणतः नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, तर त्या सीझनमध्ये त्याला डिमांड चांगली असते, दर चांगले मिळतात, तर त्यावेळेस त्याला निश्चितपणे जास्त फायदा होईल. तर हे क्रॉप तुम्ही आवश्यक ट्राय करावे. कामिनीबद्दल जर डीपली माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला उरुळी कांचन आणि लोणी काळभोर या ठिकाणी ज्या नर्सरीज आहेत तिथल्या निवडक नर्सरीमध्ये कामिनीची रोपं मिळतात. त्याला मधुकामिनी पण म्हणतात. त्याचं रोप साधारणतः दहा रुपये तर साईज बघून वीस पंचवीस रुपयापर्यंत त्याचं रोप मिळतं, साधारणतः एक फूट ते तीन फुटापर्यंत. साधारणतः एक ते दीड फुटाचं तुम्ही रोप लागवड केली, त्याला पाच बाय पाच वरती लागवड करतात, म्हणजे पाच बाय पाच फुटावरती, तर साधारणतः एक सहा महिने लागतात त्याला कटिंगला यायला. आणि ती बाग जशी जुनी होत जाईल तसं त्याला प्रोडक्शन जास्त मिळतं. त्याला तुमचं जनावर खात नाही, कोणी चोरी करू शकत नाही, काही नाही, त्याला फार का असं खतं वगैरे लागतात असंही काही नाही आहे. एखादी युरियाची बॅग सोडली सीझनच्या आधी तरी इनफ आहे. तर तुम्ही कामिनी करू शकताय. जी लॉंग लाईफ आहे आणि एक पंधरा वर्ष वीस वर्ष म्हणलं तरी ती बाग चालते. फक्त कटिंग करून मार्केट यार्डला पाठवायचे. तर त्याला सीझनमध्ये साधारणतः पाच रुपयापासून वीस रुपयापर्यंत दहा काडीच्या बंचला दर मिळालेला आहे. तर कामिनी करू शकता. पिंक डी जी आहे ती सिजनेबल करू शकता. पिंक डीजीची बेणं तुम्हाला आळंदी भागामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात शेतकरी करतात, तर तिथं तुम्हाला मिळेल आळंदीमध्ये.
तर त्याचे बेणं तुम्ही लागवड केल्यानंतर साधारणतः एक अडीच ते तीन महिन्यानंतर त्याला माल चालू होतो, फुलं चालू होतात आणि ती कटिंग करून मार्केट यार्डला एक पंधरा ते वीस काडीचे बंडल बांधून मार्केट यार्डला पाठवले तर मार्केटला चांगला दर मिळतो त्याला सीझनमध्ये. पिंक डेजी तुम्ही करू शकता, पिंक डेजीला पण चांगले, फक्त ते सीझनेबल आहे, म्हणजे वर्षातून तुम्हाला दोनदा किंवा तीनदा पीक त्याचं घ्यायला लागेल. तसं कामिनी एकदा लावली की वीस वर्ष काळजी नाही आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये कामिनीमध्ये तुम्ही आंतरपीक पण घेऊ शकता, म्हणजे अगदी कांदा घेऊ शकता, झेंडू घेऊ शकता किंवा काहीही घेऊ शकता, कारण ते आपण पाच बाय पाच फुटावरती लावलेलं आहे, त्यामुळे मध्ये अंतर असतं आणि आपली झाडं छोटी असतात, एक ते दीड फुटाची असतात, त्यामुळे जागा असते मध्ये. पण ज्यावेळेस ती बाग जुनी होती, एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष, तेव्हा मात्र ते पाच बाय पाचचं अंतर संपून जातं, कारण ते झाड मोठं झालेलं असते. तर मग त्यावेळेस तुम्ही आंतरपीक घेऊ शकत नाही, पण सुरुवातीच्या काळात घेऊ शकताय. तर कामिनीचं झालं, गुलछडी तुम्ही लावू शकताय. गुलछडीचं पण सेम आहे पिंक डेजी सारखंच, त्याचं बेणं मिळतं, ते बेणं तुम्ही लागवड केल्यानंतर साधारणतः अडीच तीन महिन्यात माल चालू होतो, त्यालाही चांगले दर मिळतात, खूप चांगले पैसे मागच्या वर्षी झालेले आहेत त्याचे. त्यानंतर तुम्ही जिप्सोफिला लावू शकता. जिप्सोफिलाचा प्लांट थोडेसे महाग आहेत, वीस रुपयापासून तर पस्तीस रुपयापर्यंत त्याचे दर आहेत, म्हणजे डिपेंड्स ऑन कंपनी. त्याचे बँगलोरला एक कंपनी आहे जिप्सोफिलाची, आपल्या इथं पुण्यामध्ये के बायो प्लांट आहे, राईज अँड शाईन कंपनी आहे थेऊरला, ह्या कंपन्यांचे पण प्लांट चांगले आहेत. तर ह्यांचे प्लांट्स घेऊ आणि त्यांचं पूर्ण मार्गदर्शनही तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला जिप्सोफिला लागवड करायचा असेल तर ओपनला कसा लागवड करावा आणि पॉलीहाऊसमध्ये कसा लागवड करावा आणि त्याला इत्थंभूत खर्च किती आहे, तर ही सगळी माहिती तुम्हाला के बायो प्लांट किंवा राईज अँड शाईन या दोन्ही कंपन्या देऊ शकतात. निश्चितपणे त्याचाही फायदा होतो, तर ते तुम्ही निवडू शकताय.
आत्ता भर भरपूर शेतकरी पारंपरिक शेती करत असतात. तर पारंपरिक शेतीमध्ये अं, भरपूर शेतकऱ्यांना माहिती आहे की झेंडू, गुलाब, मोगरा, तर अं, ही शेती करत असताना शेतकरी अं, फक्त काय पाहतो की गुढीपाडवा, दिवाळी किंवा लगनसराई या दिवसामध्ये या फुलांसाठी मोठ्या प्रमाणात मागणी असते, असं शेतकऱ्याचं असं मत आहे.
हम्म.
त्यामुळे जेव्हा म्हणजे शेतकरी आपल्या सोयीनुसार, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला वाटते की आता अं, दिवाळीमध्ये आपल्याला झेंडूला चांगला भाव मिळेल, तर असं शेतकऱ्यांना वाटतं की झेंडूला चांगल्या प्रकारे भाव मिळेल किंवा गुलछडीला चांगला भाव मिळेल, म्हणजे त्यामध्ये काय होतं, भर भरपूर शेतकरी झेंडू कर करत असतात. तर एका वेळेस असं पण आपण पाहिलेलं आहे की मार्केटमध्ये आपल्याला दहा ते वीस रुपये किलोनी काही शेतकऱ्यांनी तर अक्षरशः झेंडू किंवा अं, गुलछडी तर सिजनेबल केलेली आहे दिवाळीमध्ये किंवा गणपतीमध्ये, तर त्यांना अक्षरशः सोडून द्यावी लागली. असं होण्याचं कारण काय असू शकतं?
खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. तर बघा, जनरली शेतकऱ्यांचा असा समज आहे की झेंडू हा सर्वात जास्त मागणी असते दसरा आणि दिवाळीलाच, आणि इतर वेळेस काही मागणीच नसती.
हो
ही एक माइंडसेट असतो शेतकऱ्यांचा. आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये दसरा टार्गेट करून किंवा दिवाळी टार्गेट करून किंवा गणपती टार्गेट करून फार मोठ्या प्रमाणात लागवड होतात. पश्चिम महाराष्ट्रातच नाही तर विदर्भात असू द्या, मराठवाड्यात असू द्या, अगदी महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा फार मोठ्या प्रमाणात झेंडूची लागवड केली जाते. आणि साहजिकच दसऱ्यामध्ये असू द्या, गणपतीत असू द्या, दिवाळीत असू द्या, डिमांड ही असतीच झेंडूला, इतर दिवसांपेक्षा मोठ्या प्रमाणात असते, पण लागवड पण त्याच्यापेक्षा जास्त पटीने असते. तर असं काही नाही की दसऱ्याला दर मिळेलच याची काही शाश्वती नाही आहे. बहुतेक वेळा असं झालेलं आहे की दसऱ्याला दीडशे दोनशे रुपये पण किलोला भाव मिळालेला आहे आणि कित्येक वेळा पाच रुपयांनी पण दसऱ्याला दर मिळालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. तर असं कुठलं तुम्ही जर फुल शेतीकडे तुम्ही जाण्याचा विचार करत असाल तर असा कुठला सीझन टार्गेट नका करू की दसऱ्यालाच मला माझा माल पाहिजे किंवा गणपतीलाच पाहिजे. तुम्ही असं टार्गेट करा की माझा माल बारा महिने चालेल. कारण तुम्ही बघा, तुमच्या श्रावण महिन्यात पण डिमांड्स असतील.
हो
श्रावण असू द्या, तुमचा गणपती, दसरा, दिवाळी, तुळशीच्या लग्नानंतर सुद्धा फुलांना फार मोठ्या प्रमाणात मागणी असते लग्न सराईमध्ये. तर जे शेतकरी पारंपरिक झेंडू असू द्या, गुलछडी असू द्या, शेवंती असू द्या किंवा तुमचं पिंक डेजी, जरबेरा असू द्या, डच रोज असू द्या, ऑर्चिड असू द्या, बरेच प्रोडक्ट आहेत. ह्यांना कुठला दसरा नाहीये, दिवाळी नाहीये तरी खूप चांगल्या प्रमाणात दर आहेत. आता आजचीच परिस्थिती ह्या महिन्याची सांगतो मी तुम्हाला, म्हणजे जून महिना दोन हजार चोवीसची, तर गोंड्याला पन्नास प्लस म्हणजे झेंडूला पन्नास प्लस दर चालू आहे. म्हणजे असं पण झालंय की फार चांगल्या मालाला दीडशे रुपये पण दर मिळालेला आहे.
हा
मग आता कुठला सण नाहीये, म्हणजे कुठला सणसूद नाहीये किंवा कुठलाच काय कार्यक्रम नाहीये तरी सुद्धा झेंडूला दीड हा हा अगदी एप्रिल मे मध्ये तर एक पण तारीख नव्हती लग्नाची, म्हणजे फार कमी होत्या, एका दुसरीच असेल तारीख, तरी सुद्धा दर झेंडूला चांगले आहेत.
हा यावर्षी लग्न सराई पण कमी आहे. हा
मग काय रिझन आहे का, तर कुणी लागवडच केली नाही की तारखा नाहीये, सणसूद नाहीये, मग डिमांड्स नसणार आहे, ह्या हेतूने कुणी लागवड केली नाही.
हा
आणि ज्या शेतकऱ्या पारंपरिक करतात ते त्यांचा माल आजही मार्केटमध्ये आहे, आजही त्यांनी शंभर ते दीडशे रुपये किलोला भाव घेतलेला आहे. तर निश्चितपणे तो फायदा होतो.
हा म्हणजे साधारणतः एकंदरीत असं आपल्याला पाहायला मिळते की पारंपरिक शेतीमध्ये जरी तुम्ही करत असाल तरी जर एखादं पीक तुम्ही घेत असाल, एक दोन महिन्याचं तीन महिन्याचं पीक असेल तर ते साधारणतः एक वर्ष कंटिन्यू जर तुम्ही घेत गेला, वर्षामध्ये दोन जर पिकं घेतली तर एका पिकामध्ये तुम्हाला थोडाफार नफा कमी होईल, एका पिकामध्ये चांगल्या प्रकारे नफा तुम्हाला होऊ शकतो. आणि आपण असं पण पाहिलेलं आहे की सपोज आता झेंडूला काही शेतकरी करतात की पाच एकर झेंडू, दहा एकर झेंडू असे शेती करतात. तर एखादी कुठेतरी बातमी येते की पाच एकर शेत शेतकऱ्याला पंचवीस लाख रुपये नफा. मग ते एखादी बातमी पाहून एखादा शेतकरी चला आपल्याकडे दोन एकर क्षेत्र आहे, त्या दोन एकर क्षेत्रामध्ये पूर्ण झेंडू किंवा गुलछडी काही असेल ते पीक, तर ते लागवड करत असतो आणि ते लागवड केल्यानंतर त्याला पाच रुपये दहा रुपये किलोचा भाव भेटतो. तर हे भाव मिळाल्यामुळे, कमी भाव मिळाल्यामुळे शेतकरी नाराज होतो आणि नाराज झालेला शेतकरी पुन्हा त्या फुलशेतीकडे किंवा तरकारी म्हणा किंवा जे दोन तीन महिन्याचे पीक आहे या शेतीकडे वळत नाही. याचं कारण असं होतं की एखादी बातमी कोणती तरी पाहिलेली असते, त्याच्यावरून तो एक समज लावतो की आपल्याला समजा शंभर रुपये जरी नाही किलोला भाव भेटला तरी पन्नास रुपये ते मिळेल या हेतूने दोन एकर क्षेत्रामध्ये पूर्ण लागवड केली तर पूर्ण जे वर्षाचं जे त्याचं भांडवल आहे ते पूर्ण बसतं. त्याच्यामुळे त्याला इन्कम सोर्स आहे एका बाजूने असल्यामुळे आता पाच एकर क्षेत्र ज्या शेतकऱ्यांना आहे त्यांनी एक एकर मध्ये जर लागवड केली तर ते आपण समजू शकतो की एक एकर जरी नुकसान झालं तरी चार एकर मध्ये दुसरी काय लागवड असेल त्याच्यामध्ये त्याला पैसे मिळतात. तर याचा कुठेतरी शेतकऱ्यांनी थोडंसं हे घेतलं पाहिजे की आपण बातमीमध्ये पाहतो की की एखाद्या शेतकऱ्याला चांगले पैसे मिळाले किंवा एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, तर ही जी आहे ते आपल्याला पूर्ण माहिती नसल्यामुळे शेतकऱ्यांचं हे नुकसान जे होतंय तर ते नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना काय एक सल्ला आपण देतो?
बघा, मी सल्ला असा देईल त्या शेतकऱ्यांसाठी की तुम्ही असं कोणाचं पाहून नका करू. सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही फुलशेती करण्यात इच्छुक असाल तर तुमची व्हरायटी सिलेक्शन महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर तुमची व्हरायटी जर चांगली असेल तर तुम्ही क्वालिटीकडे लक्ष द्या. जर क्वालिटी चांगली असेल तर निश्चितपणे पैसे होतात. बहुतेक वेळा तर असं झालंय की मार्केटमध्ये दर नाही आहेत, पण तरीही तुमची क्वालिटी चांगली असल्यामुळे, डिमांड असल्यामुळे तुम्हाला ॲटलिस्ट लॉस तरी होत नाही, म्हणजे पैसे त्यातनं रिकवर होतात.
हा
तर तुम्ही क्वालिटीवरती फोकस करा आणि खूप असं अनेक ह्याच्यात जाण्यापेक्षा एक फुलशेतीचे एक दोन तीन आयटम जरी तुम्ही लावले ना तर निश्चितपणे इतर प्रोडक्टपेक्षा तुम्हाला फुलशेतीमध्ये फायदा होतो.
हा म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर फुलशेतीमध्ये फायदा आहे, पण तुम्ही सातत्य जर कोणतेही एखादं पीक घेत असाल तर ते त्याच्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवाल, तुमच्या पिकामध्ये तुम्हाला काही रोग असेल किंवा काही अडचणी येत असतील, जर तुम्ही सतत वारंवार या या वर्षी आपण गुलाब केलंय, पुढच्या वर्षी झेंडू करू, त्याच्या पुढच्या वर्षी फुलझडी करू, अशा पिकामध्ये काही शेतकरी वेगवेगळे प्रयोग करतात, तर या प्रयोगामध्ये शेतकऱ्याचं भरपूर प्रमाणात नुकसान होतं.
होतात.
बरोबर आहे.
तर अं, शेतकऱ्यांना म्हणजे कसं माहिती न घेता आता एखाद्या शेतकऱ्याकडे कसं असतंय, अं, एखाद्या शेतकऱ्याला फायदा होतो की चांगल्या प्रकारे पैसे होतात, म्हणजे त्याचे एक लक बाय चान्स असतो.
हम्म. हम्म. बरोबर, हो.
आणि काही शेतकऱ्यांना अं, याच्यामध्ये प्रॉफिट होत नाही किंवा अं, माहिती पूर्ण माहिती नसल्यामुळे किंवा पूर्ण जे प्लॉट आहे तो खराब झाला, ते का त्याचे कारण काय आहेत. आणि आज आपल्याकडे अं, फुलशेती म्हणलं की थोडंसं पॉलीहाऊस आणि मोठा खर्च या दृष्टीने अं, आपला शेतकरी याकडे पाहतोय.
बरोबर, हो. नाही बघा, पॉलीहाऊस करणारे शेतकरी वर्ग वेगळा आहे, कारण त्यांची हाय कॅपॅसिटी असते, त्याला लोन वगैरे बऱ्याच प्रोसेस आहेत, ते मी तुम्हाला नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल.
हा.
त्याची प्रोसेस वेगळी आहे. पण निश्चितपणे पॉलीहाऊस जर उभं केलं आणि त्याचं जर व्यवस्थित तुम्ही संगोपन केलं तर निश्चितपणे फायदा होतो. त्याला महाराष्ट्र शासन असू द्या, केंद्र शासन असू द्या, ह्यांचाही सबसिडी वगैरे आहे त्याच्यामध्ये. तर तुम्ही पॉलीहाऊस क्षेत्रातही जाऊ शकता, पण ॲटलिस्ट सुरुवात म्हणून तुम्ही मला वाटतं ओपन शेतीकडेच पाहावं. म्हणजे जे नाविन्याने ह्या व्यवसायात येऊ इच्छित आहेत आणि जे शेतकरी कायम पारंपरिक फुलशेती पण करतात, ते झेंडू, शेवंती वगैरे इतर जे आहे प्रोडक्ट, तर त्यांनी दहा वीस गुंठे जर म्हणजे जे अल्पभूधारक आहेत विशेष करून की ज्याच्याकडे एकच एकर क्षेत्र आहे किंवा दोनच एकर आहे, तर त्यांनी निश्चितपणे पॉलीहाऊसकडे वळावं असं माझा तरी सल्ला आहे.
हा. हा.
कारण पॉलीहाऊस ही अशी कल्पना आहे की तुमचं सपोज तुम्ही ऊस लावला, पाच एकर ऊसाचे जेवढे पैसे होऊ शकतात ना तेवढे तुमचे वीस गुंठ्यामध्ये होऊ शकतात.
हो.
म्हणजे कमी क्षेत्रामध्ये जास्त पैसे जर करायचे असेल तर पॉलीहाऊस करायला लागेल तुम्हाला. त्याचा खर्च निश्चितपणे जास्त आहे, पाच एकरच्या ऊसापेक्षा जास्त खर्च वीस गुंठ्याला आहे.
हा.
पण ठीक आहे, तुमच्याकडे क्षेत्र कमी आहे तर तुम्ही ते करू शकता. मग त्यामध्ये आणि त्याच्यामध्ये पण करण्यासारख्या खूप गोष्टी आहेत पॉलीहाऊसमध्ये. जरबेरा आहे, ऑर्चिड आहे, शेवंती आहे, लिलियम आहे, जिप्सोफिला आहे, लिसांथस आता नवीन आलेला आहे, सन सनफ्लावर आलेले आहे. पण सनफ्लावरला तुम्हाला पॉलीहाऊसची गरज नाही आहे, तुम्ही पॉलीहाऊसच्या बाहेर पण लावू शकता.
ओपनला पण होईल.
हा, तर असे खूप प्रोडक्ट आहेत की जे कमी क्षेत्रामध्ये जास्त लाभ मिळवून देऊ शकतात. तर ज्या शेतकऱ्यांकडे क्षेत्र कमी आहे, म्हणजे एक एकर आहे, दोन एकर आहे, त्यांनी निश्चितपणे पॉलीहाऊसचा विचार करावा. विशेष करून तरुण जे शेतकरी तयार होतात आहे. आणि माझं तरुण शेतकऱ्यांना असा सल्ला आहे, म्हणजे आपणही तरुण आहोत, तर नवीन कुणी शेतकरी तरुण एखादा तयार होत असेल तर त्यांनी निश्चितपणे पॉलीहाऊस हा मार्ग निवडून थोडीशी माहिती व्यवस्थित घेऊन कमी क्षेत्रामध्ये व्यवस्थित, आणि त्याला शेती पॉलीहाऊसला तुम्ही शेती म्हणून न पाहता एक इंडस्ट्री म्हणून पहा. जसं आता आपण पाहतोय की आपले तरुण मराठी तरुण एक तर नोकरीकडे जातात आहे, आणि सपोज व्यवसायाकडे जायचं म्हणलं की मग वडापाव, समोसे, नाही तर मग मिसळचे दुकानं किंवा स्नॅक सेंटर, फार फार एखादा जास्त भांडवलदार असेल तो हॉटेल.
हा क्वचित एखादा दुसरा अपवाद आहे की दुसऱ्या व्यवसायाकडे वळतो, तर मग त्यांनी पॉली हाऊसकडे निश्चितपणे वळावं आणि त्या पॉली हाऊसला शेती म्हणून न पाहता एक इंडस्ट्री म्हणून पाहावं. आणि फार मोठ्या प्रमाणात आहे आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर अहो फार मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ते विजिट ज्यावेळेस तो शेतकरी करेल तिथं जर करायचं असेल त्याला तर त्याला ते विजिट केल्यानंतर कळेल की हे सेक्टर फार मोठे आहे. आज तळेगावमध्ये शेकडो एकरमध्ये पॉली हाऊसेस उभे आहेत. म्हणजे जर तुमच्या दहा गुंठ्याच्या पॉली हाऊसला जर पंधरा लाख खर्च येत असेल, एकरी पन्नास लाख रुपये खर्च येतोय, तर शेकडोवरती पॉली हाऊस उभे आहेत. मग इन्व्हेस्टमेंट किती मोठी येते, एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट कुठल्या इंडस्ट्रीमध्ये, म्हणजे एक एम I D सीच आहे तळेगावमध्ये फ्लोरिकल्चर पार्क म्हणून. किंवा तुम्ही कोल्हापूरला जा, सांगलीला जा, दहा दहा एकर पंधरा पंधरा एकर पॉली हाऊस करणारे शेतकरी आहेत आणि मराठी शेतकरी आहेत आणि करतात ते वेगवेगळे प्रोडक्ट ते पॉली हाऊसमध्ये घेतात ते आणि खूप वर्षापासून घेतात ते. आणि कनेक्टिव्हिटी पुणे मार्केट असू द्या, मुंबई मार्केट असू द्या, हैदराबाद असू द्या, दिल्ली असू द्या, त्यांना खूप अभ्यास झालेला आहे. ती ऑल इंडियामध्ये म्हटलं तरी माल स्वतः एक्सेस करतात किंवा इथला एखादा जेन्युइन व्यापारी असेल आमच्यासारखा, त्याच्याशी कनेक्टिव्हिटी ठेवून त्याला सांगतात तुम्ही पुढे फॉरवर्ड करा माल, मिडलमॅन ठेवून. तर अशा पद्धतीने पैशाची रिकव्हरी होते, चांगल्या पद्धतीने चालू आहे.
तर या ठिकाणी आपल्याला फुलशेती करत असताना मनुष्यबळाची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासते. तर भरपूर शेतकरी मनुष्यबळाची आवश्यकता असल्यामुळे या शेतीकडे वळत नाही. काही शेतकरी असे पण आहेत की बी एस सी ॲग्रीकल्चर झाल्यानंतर ॲग्रिकल्चर शेतीकडे चांगल्या प्रकारे वळलेले आहेत. दहा एकरमध्ये किंवा पाच एकरमध्ये चांगल्या प्रकारे उत्पन्न आज घेत आहेत. त्यांना जे आता जे पॅकेज चालू आहे आय टीमध्ये किंवा जे इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये, तसे पॅकेज सध्या शेतीमधनं घेत आहेत ते, असे पण काही शेतकरी आपल्याला भेटत आहेत.
निश्चितपणे आहेत आहेत.
तर यामधून मनुष्यबळासाठी एखादं असं प्रोडक्ट असेल आपल्याकडे की मनुष्यबळ कमी लागेल.
पॉलीहाऊसमध्ये फार कमी लागतं मनुष्यबळ, म्हणजे तुम्हाला उसाला लागतं जेवढं तेवढं तर निश्चित नाही लागत.
हो.
तुमचं एक एकरचा पॉलीहाऊस दोन लोक सांभाळू शकतात.
आणि ओपन म्हणजे जर शेती करायची असेल तर मनुष्यबळ कमी मनुष्यबळामध्ये कोणतं पीक घेता येईल आपल्याला फुलांचं?
जर ओपन मध्ये करायचं असेल कमी मनुष्यबळामध्ये सनफ्लावर आहे, गुलछडी आहे, पिंक डेजी आहे, हे कमी मनुष्यबळाचेच पीक आहेत. ह्याला फार जास्त एक माणूस पण पूर्ण एकर भराचा सनफ्लावर एक दोन तासामध्ये हार्वेस्टिंग करू शकतो.
हो, म्हणजे कमी.
हो, फार कमी, हो फार कमी वेळामध्ये हे होऊ शकतं. ह्याला फार जास्त मनुष्यबळ नाही लागत आहे, जसं इतर क्रॉपला लागतं.
हो. तर या ठिकाणी आपल्याला आज जी माहिती दिलेली आहे तर आपल्याला समजले असेल की फुलशेतीकडे वळण्याचं कारण आणि त्यामागचे फायदे तोटे जर आपण जर पाहिले तर हरकत नाही आहे. पाच एकरमध्ये जर आपल्याकडे शेती असेल तर साधारणतः एक एकरमध्ये किंवा अर्धा एकरमध्ये आपल्याला एखादा प्रयोग करण्यासाठी काय हरकत नाही. जास्त काही शेतकरी असं पण करतायत की पाच एकर क्षेत्र आहे तर पाच एकर क्षेत्रामध्ये लागवड न करता अशी आपण अर्धा एकर किंवा एकरमध्ये अशी जर फुलशेती क- केली तर निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारे नफा जर झाला तर त्यामागे आपण थोडंसं अ, फुलशेतीकडे आपण चांगल्या प्रकारे वळू शकता. तर आज आपल्याला दिलेली माहिती आपल्याला पूर्णपणे समजली असेल. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर आज आपण इथेच थांबूयात. तर उद्या आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.